यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुका हा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो. या आदिवासी बहुल तालुक्यामध्ये अनेक पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, परंतु या पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये गुराढोरांना औषधांचा पत्ताच नाही. अनेक गोरगरीब स्वतःच्या पैशाने औषधं विकत घेऊ शकत नाहीत, म्हणून शासनाने करोडो रुपयांचे दवाखाने बांधून शासनाने गोरगरीब जनतेसाठी पशुवैद्यकीय दवाखान्यांची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र धानोरा पशुवैद्यकीय दवाखान्यात गेले असता कोणत्याही प्रकारची जनावरांसाठी औषधं उपलब्ध नसल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे काही लोक आपली जनावरे दवाखान्यात नेले असता तेथे कोणत्याही प्रकारचे औषध नसल्याचे आढळून आले. त्यावेळी डॉक्टर यांना विचारणा केली असता मी स्वतःच्या पैशानं औषध विकत आणून गोरगरीब जनतेच्या जनावरांना औषधी लावत आहे, असे त्यांनी सांगितले. परंतु डॉक्टर हे किती दिवस स्वतःच्या पैशाने औषध लावणार, हा एक मोठा प्रश्न पडला आहे. राळेगाव तालुका पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की जवळपास 6 ते 7 महिन्यांपासून ग्रामीण भागातील पशुवैद्यकीय दवाखान्याला औषधी उपलब्ध नाही, असे त्यांनी सांगितले. धानोरा पशुवैद्यकीय दवाखान्याला जवळपास 12 गावाचा समावेश आहे. मात्र डॉक्टर 12ही गावातील जनावरांना स्वतःच्या पैशाने औषधी घेऊन जनावरांना लावणार का, असा जनतेचा प्रश्न आहे. तरी लवकरात लवकर धानोरा येथील पशुवैद्यकीय दवाखान्याला औषधी पाठवण्यात यावी, असे गावकरी बोलताना दिसत आहेत. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.
मी चरणदास विठोबाजी कापसे, धानोरा, पशुवैद्यकीय आरोग्य धानोरा. आमच्या इथे जे डॉक्टर साहेब आले ते बरोबर आहे, पण बाकी इतरत्र जे आहे मेडिसिन वगैरे जनावरांना जे मिळण्याचं, ज्या बिमाऱ्या असते त्या बिमारीचे औषध या PHC मध्ये म्हणजे दवाखान्यामध्ये उपलब्ध नाही आहे.
किती दिवसापासून नाही?
तरी म्हणजे आले तेव्हापासून, म्हणजे भरपूर दिवस झाले उपलब्ध नाही आहे औषध. तर आम्हाला मेडिकलमधून विकत आणावं लागते.
स्वतःच्या पैशाने?
स्वतःच्या पैशानं, हो. तर हे आमच्यासाठी योग्य बाब नाही आहे. आणि कास्तकार तुम्हाला माहित आहे या आता आजकालच्या याच्यात कसा काय आहे म्हणून कोण्या पद्धतीनं वावरत आहे कास्तकार. तर मोठमोठे जनावर आहे आमच्याजवळ, बकरे आहे, बैल आहे, गाई आहे, जे काय म्हशी आहे, तर ते इथे आलं का मेडिसिन उपलब्ध नाही या दवाखान्यात.